आपण पाहत आहात के किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क. एक आगळा वेगळा जन्मदिवस मोठ्या दिमाखात साजरा. अतिदुर्गम भागात माजी सैनिक अनिल देसाई यांचा जन्मदिवस साजरा. अनिल साताप्पा देसाई यांचा वाढदिवस अतिदुर्गम भागात अडचणीत असलेल्या पाली या गावी सांस्कृतिक कार्यक्रमासह मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. लहान मुलांना शिक्षणाची आवड आणि संस्कृती, आपली मातृभाषा आणि आपली संस्कृती ही टिकलीच पाहिजे याची जनजागृती करून मातृभाषेचे संरक्षण कसे करावे या संदर्भात जनजागृती करून सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मातृभाषेविषयी विद्यार्थ्यांना आवड निर्माण व्हावी यासाठी जनजागृतीसाठी केली. शहरामध्ये कोणीही कार्यक्रम करू शकतो, मात्र विश्वभारती कला क्रीडा संघटनेने हा निर्णय घेऊन दुर्गम भागामध्ये वाढदिवस साजरा करण्यात आला. ऐन हिवाळ्यात अशा जंगलमय भागात एखाद्या मंत्र्यांनी भेट देऊन तरी पाहावं, या जनतेचा त्रास काय आहे हे सुद्धा अनुभवावं. हे विचार आणि आचार फार महत्त्वाचे आहेत असे वक्तव्य करण्यात आले. संघटनेची माहिती देणारे सोमनाथ सर म्हणाले, तळागाळाच्या लोकांपर्यंत पोहोचणारी एकमेव संघटना ही आपली संघटना आहे. या संघटनेत दीनदुबळ्यांची कदर करण्यात येते. या जन्मदिवस कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री विष्णू राघोबा पाटील पाली, प्रमुख पाहुणे विलास बेळगावकर, भैरव पाटील, विजय मदार, ग्रामपंचायत अध्यक्ष दामोदर कणबरकर, विनोद गुरव, महादेव पाटील, शीला देसाई, वर्षा देसाई, सायली देसाई, मुरलीधर शिंदे, एकनाथ गुरव, काशीनाथ देसाई, अनिल कालमनकर, शिवानंद हिरेमठ, गोविंद सोमनाथ गावकर, रितू निलजकर गावडू, ईश्वर पाटील, सुरेश नारायण पाटील, श्यामल शिवाजी पाटील, सुनीता दुर्गा मलिक, सरस्वती पट्टू पाटील, पूजा पट्टू पाटील, कमला आनंद गावकर, मेंढील गावचे नामदेव पाटील, दत्तू सोनारकर सर, शिक्षक गंगवाळी गावचे Somnath Kuralkar, S D M C committee व पालकवर्ग, गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, बालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कृष्णा जयवंत खांडेकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन विजय मादार यांनी केले.
नमस्कार. ज्यांच्या विचारानं आणि आचरणानं देश चालतो असे श्री छत्रपती शिवाजी महाराज, त्यांना जन्म दिलेला राष्ट्रमाता जिजामाता आणि त्यांचा मुलगा संभाजी राजा या भाषेसाठी जीवदान केलं. त्यांचा आदर्श घेऊन आम्ही सैन्यात भरती झालो, काम झालं पूर्ण, रिटायरमेंट घेतलं. मात्र आम्ही रिटायरमेंट झालेलो नाही. शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही काठी जरी टेकली तरी आमच्या जवळचा विद्यार्थी राष्ट्रपती बनेल, खेळाडू बनेल किंवा मोठा अधिकारी बनेल, हे आम्ही सातत्य सगळ्या वयस्कर माणसांनी ठेवायला पाहिजे, आमचे हार नाही, असं मी तुम्हाला हे सांगतो. आणि आता वेळ भरपूर झालेला आहे. पन्नासाव्या वर्षी मला तुम्ही सगळ्यांनी मानसन्मान केला, आशीर्वाद दिला आणि एवढं बोलून मी तुमचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.
मुळीच नव्हता रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हता रे कान्हा, कान्हा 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 माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले मनात. कान्हा रे, तुझ्यासाठी आले मनात. तुझ्यासाठी सोडिले घर.